मौजे ढाळेगाव, तालुका अहमदपूर येथे पंधरा डिसेंबरपासून सुरू झा सुरू असलेला श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आज खंडोबा देवाच्या पालखी सोहळ्यानंतर समाप्त झाला. गेली सात दिवस हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज अंतरवेलीकर यांच्या मधुरवाणीने भागवत कथेचे वाचन हजारो श्रोत्यांच्या उपस्थितीत पार पडले. आज सकाळी खंडोबा देवाची पालखी खंडोबा मंदिरापासून निघाली. गावातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत बेल भंडारा उधळीत खंडेरायाच्या भक्तांनी येळकोट येळकोट जय मल्हारच्या नामस्मरणात या सोहळ्याचा आनंद लुटला. गावाला प्रदक्षिणा घालून खंडोबा मंदिराजवळ खंडेरायाच्या आरतीने पालखीचे विसर्जन करण्यात आहे करण्यात आले. या प्रसंगी गावचे सुपुत्र व परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे कार्यरत असलेले नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम व श्री नारायणजी आप्पा महाराज संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर पांडुरंग कदम यांच्या हस्ते खंडोबा मूर्तीचे पूजन व आरती करण्यात आली. प्रसंगी खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष शिवशंकर गोरगे व डॉक्टर पांडुरंग कदम व मुख्याधिकारी तुकाराम कदम यांनी प्रतिक्रिया दिल्या.
माग बोल देऊ नका लोकांना. आज आनंदाचा दिवस आहे. खंडोबा देवस्थान कमिटी मंडळ श्री क्षेत्र ढाळेगाव या देवस्थानच्या वतीनं, अध्यक्षाच्या वतीनं या मंदिराचा उत्सव गेली सव्वीस वर्ष चालत आहे आणि खंडोबा देवस्थान हे स्वयंभू देवस्थान आहे. प्रत्येकाच्या इच्छेला पावलेला आहे आणि प्रत्येकानं जी संकल्पना करून त्यांची भक्ती केली, त्यांचा जी संकल्पना आहे त्यांची पूर्तता या मंदिरात झालेली आहे. त्यामुळे ही जागृत खंडोबा देवस्थान आहे आणि प्रत्येकाच्या नवसाला पावणारा आहे. प्रत्येक भक्त ही या ठिकाणी मंदिरात यात्रेच्या निमित्त आज आपल्या पंचक्रोशीतील सर्व भक्तगण हजर होतात. सहा नऊ दिवस हा सप्ताह चालतो आणि दररोज भागवत कथा, महाप्रसाद, पूर्ण पंचक्रोशीतील सद्भक्त सगळ्यांनी सहभाग राहतो. आणि द वर्षामध्ये दर आमुष्याला महाआरती असते, महाप्रसाद असतो, सटीला भंडार उधळला जातो, दर रविवारी कार्यक्रम चालू असतात. अशा प्रकारे श्रीची महापूजा व श्रीचा उत्सव चालू असतो आणि या उत्सवामध्ये फार आनंदानं आपल्या पंचक्रोशीतील नगरवासी, ढाळेगावमधील लहान थोर आबाल वृद्ध सगळेही आनंदित होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात, असं मी एवढं सांगतो.
गावचा उत्सव आणि गावचे भूमिपुत्र, त्याचबरोबर एक सीओ म्हणून आपण विकास अधिकारी आहेत. धार्मिक तीर्थक्षेत्राच्या बाबतीत काय सांगाल?
नक्कीच आपले गाव आपल्या पंचक्रोशीमध्ये एक धाकटे पंढरपूर म्हणून परिचित आहे, आपल्या सर्व माहीतच आहे. गावामधील मुख्य म्हणजे नारायण महाराज देवस्थान, मारुतीचे देवस्थान, याचबरोबर गेली पंचवीस सव्वीस वर्ष झालं एक श्री खंडोबाचे देवस्थान पण उदयास येऊन या ठिकाणी दरवर्षी या महिन्यामध्ये सप्ताह होत असतो आणि आज सप्त्याचा शेवटचा दिवस आहे. मोठ्या भक्तिभावानं सर्व भाविक सप्ताह साजरा करतात आणि आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण गावामध्ये राहतं. हेच वातावरण पुढे असं चालू राहावं एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. याचबरोबर मंदिराच्या उत्सव समितीतर्फे माझा मागे सत्कार केला होता, तर मी पुढल्या वर्षीपासून या खंडोबा यात्रेमध्ये कुस्त्याचा पण कार्यक्रम ठेवावा असा एक माझा मंदिर समितीकडे एक प्रस्ताव होता, तो पण मंदिर समितीने मान्य केला आहे. त्यामुळे आपल्या यात्रेमध्ये आनंदात आणि यात्रेच्या उत्साहामध्ये भरच पडेल. त्यामुळे दरवर्षी पुढल्या वर्षीपासून आपण एक आपल्या ग्रामीण स्तरावर जेवढा शक्य होईल तेवढा एक पण कुस्तीचा पण कार्यक्रम खंडोबा मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं पुढल्या वर्षीपासून चालू करू. याचबरोबर मंदिराच्या काही सुशोभीकरणाचे पण काम आहेत, फरशी करून घ्यायचं पण का या ठिकाणी मी शब्द दिलेला आहे. तर येत्या काही दिवसामध्येच आपण फरशीच्या कार्यक्रमाचा फरशी करण्याचं काम नियोजन चालू करू. आणि इतर पण राहिलेले काही विकासाचे काम आहेत मंदिर समिती ते आपल्याला अपेक्षित असलेले, ते पण आपण लवकरात लवकर माझ्यातर्फे आणि मंदिर समितीतर्फे कसं करता येईल आणि हे सगळं विकास काम कसे धसास लावता येईल याचा आम्ही पण काटेकोरपणे या गावचा भूमिपुत्र पण आम्ही सर्वजण नियोजन करू. याचबरोबर हा उत्सवाचा कार्यक्रम दरवर्षी उत्तरोत्तर भरत जावा एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. मंदिर समितीने या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल मंदिर समितीला खूप खूप धन्यवाद देतो.
गावचा उत्सव आणि आपण ट्रस्टचे अध्यक्ष आहात, अध्यक्ष आहात, त्या संदर्भात या उत्सवाच्या निमित्ताने काय आपल्या प्रतिक्रिया आणि काय संदेश देणार?
प्रतिवर्षी खंडोबरायाची पालखी निघत असते. या कार्यक्रमात पूर्ण गाव सर्वच कार्यक्रमामध्ये आमचं गाव हे प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक मंदिरामध्ये सहभागी होत असतं. आमच्या गावचं आता जवळपास अकरा मंदिर आहेत. नारायण जाप्पाचा आता या संस्थांचा मी अध्यक्ष आहे, पण आम्ही प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असो सर्व गावकरी मिळून त्या उत्सवात सहभागी होत असतो. आमच्या गावचे भूमिसुपुत्र पुत्र तुकाराम कदम सध्या पाथरी येथे आपले नगर नगरचे शिव नगरपालिकेचे मुख्य मुख्य अधिकारी आहेत. ते सर्व तेथील जे कार्यक्रम आहेत याप्रमाणे नगरपालिकेमध्ये जे कार्यक्रम होतात तेच आता त्याचा पॅटर्न गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये राबवायचा त्याने ठरवलेला आहे. त्याच्यामुळे पूर्ण गावकऱ्याने त्याच्या त्याला सहकार्य करावं आणि प्रत्येक मंदिराचा होणारा जो काही आपल्या गावात मध्ये होणार आहेत त्या मंदिराचे पुनर्
पुनर्विकास.
पुनर्विकास आणि प्रत्येक गावातले अं, जे काही डेव्हलपमेंट आहेत त्या धर्तीवर करायचा त्याचा प्रयत्न आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी त्याला मदत करावं हीच यावेळेस माझी अपेक्षा राहील.
माग बोल देऊ नका लोकांना.
या क्षेत्र सुरू असलेला हा जो उत्सव आहे त्याबाबत काय सांगणार आहे?
आज आनंदाचा दिवस आहे. खंडोबा देवस्थान कमिटी मंडळ श्री क्षेत्र ढाळेगाव या देवस्थानच्या वतीनं, अध्यक्षाच्या वतीनं या मंदिराचा उत्सव गेली सव्वीस वर्ष चालत आहे आणि खंडोबा देवस्थान हे स्वयंभू देवस्थान आहे. प्रत्येकाच्या इच्छेला पावलेला आहे आणि प्रत्येकानं जी संकल्पना करून त्यांची भक्ती केली, त्यांचा जी संकल्पना आहे त्यांची पूर्तता या मंदिरात झालेली आहे. त्यामुळे ही जागृत खंडोबा देवस्थान आहे आणि प्रत्येकाच्या नवसाला पावणारा आहे. प्रत्येक भक्त ही या ठिकाणी मंदिरात यात्रेच्या निमित्त आज आपल्या पंचक्रोशीतील सर्व भक्तगण हजर होतात. सहा नऊ दिवस हा सप्ताह चालतो आणि दररोज भागवत कथा, महाप्रसाद, पूर्ण पंचक्रोशीतील सद्भक्त सगळ्यांनी सहभाग राहतो आणि द वर्षामध्ये दर आमुष्याला महाआरती असते, महाप्रसाद असतो, सटीला भंडार उधळला जातो, दर रविवारी कार्यक्रम चालू असतात. अशा प्रकारे श्रीची महापूजा व श्रीचा उत्सव चालू असतो आणि या उत्सवामध्ये फार आनंदानं आपल्या पंचक्रोशीतील नगरवासी, ढाळेगावमधील लहान थोर आबाल वृद्ध सगळेही आनंदित होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात, असं मी एवढं सांगतो.
गावचा उत्सव आणि गावचे भूमिपुत्र, त्याचबरोबर एक सीओ म्हणजे आपण विकास अधिकारी आहेत, धार्मिक तीर्थक्षेत्राच्या बाबतीत काय सांगणार?
नक्कीच आपले गाव आपल्या पंचक्रोशीमध्ये एक धाकटे पंढरपूर म्हणून परिचित आहे, आपल्या सर्व माहीतच आहे. गावामधील मुख्य म्हणजे नारायण महाराज देवस्थान, मारुतीचे देवस्थान, याचबरोबर गेली पंचवीस सव्वीस वर्ष झालं एक श्री खंडोबाचे देवस्थान पण उदयास येऊन या ठिकाणी दरवर्षी या महिन्यामध्ये सप्ताह होत असतो आणि आज सप्त्याचा शेवटचा दिवस आहे. मोठ्या भक्तिभावानं सर्व भाविक सप्ताह साजरा करतात आणि आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण गावामध्ये राहतं. हेच वातावरण पुढे असं चालू राहावं एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. याचबरोबर मंदिराच्या उत्सव समितीतर्फे माझा मागे सत्कार केला होता, तर मी पुढल्या वर्षीपासून या खंडोबा यात्रेमध्ये कुस्त्याचा पण कार्यक्रम ठेवावा असा एक माझा मंदिर समितीकडे एक प्रस्ताव होता, तो पण मंदिर समितीने मान्य केला आहे. त्यामुळे आपल्या यात्रेमध्ये आनंदात आणि यात्रेच्या उत्साहामध्ये भरच पडेल. त्यामुळे दरवर्षी पुढल्या वर्षीपासून आपण एक आपल्या ग्रामीण स्तरावर जेवढा शक्य होईल तेवढा एक पण कुस्तीचा पण कार्यक्रम खंडोबा मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं पुढल्या वर्षीपासून चालू करू. याचबरोबर मंदिराच्या काही सुशोभीकरणाचे पण काम आहेत, फरशी करून घ्यायचं पण का या ठिकाणी मी शब्द दिलेला आहे. तर येत्या काही दिवसामध्येच आपण फरशीच्या कार्यक्रमाचा फरशी करण्याचं काम नियोजन चालू करू.
आणि इतर पण राहिलेले काही विकासाचे काम आहेत मंदिर समिती ते आपलं अपेक्षित असलेले, ते पण आपण लवकरात लवकर माझ्यातर्फे आणि मंदिर समितीतर्फे कसं करता येईल आणि हे सगळं विकास काम कसे धसास लावता येईल याचा आम्ही पण काटेकोरपणे या गावचा भूमिपुत्र पण आम्ही सर्वजण नियोजन करू. याचबरोबर हा उत्सवाचा कार्यक्रम दरवर्षी उत्तरोत्तर भरत जावा एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. मंदिर समितीने या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल मंदिर समितीला खूप खूप धन्यवाद देतो.
गावचा उत्सव आणि आपण ट्रस्टचे अध्यक्ष आहात, अध्यक्ष, त्या संदर्भात या उत्सवाच्या निमित्ताने काय आपल्या प्रतिक्रिया आणि काय संदेश देणार?
प्रतिवर्षी खंडोबरायाची पालखी निघत असते. या कार्यक्रमात पूर्ण गाव सर्वच कार्यक्रमामध्ये आमचं गाव हे प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक मंदिरामध्ये सहभागी होत असतं. आमच्या गावचं आता जवळपास अकरा मंदिर आहेत. नारायण जाप्पाचा आता या संस्थांचा मी अध्यक्ष आहे, पण आम्ही प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असो सर्व गावकरी मिळून त्या उत्सवात सहभागी होत असतो. आमच्या गावचे भूमिसुपुत्र पुत्र तुकाराम कदम सध्या पाथरी येथे आपले नगर नगरचे शिव नगरपालिकेचे मुख्य मुख्य अधिकारी आहेत. ते सर्व तेथील जे कार्यक्रम आहेत याप्रमाणे नगरपालिकेमध्ये जे कार्यक्रम होतात तेच आता त्याचा पॅटर्न गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये राबवायचा त्याने ठरवलेला आहे. त्याच्यामुळे पूर्ण गावकऱ्याने त्याच्या त्याला सहकार्य करावं आणि प्रत्येक मंदिराचा होणारा जो काही आपल्या गावात मध्ये होणार आहेत त्या मंदिराचे पुनर् पुनर्विकास पुनर्विकास आणि प्रत्येक गावातले जे काही डेव्हलपमेंट आहेत त्या धर्तीवर करायचा त्याचा प्रयत्न आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी त्याला मदत करावं हीच यावेळेस माझी अपेक्षा राहील.
सातवे जेजुरी नवनाथ पायरी बेटा आला अर्ध्या घेऊन या कशावरी परमेरी सुंदरा बानाय खडंगडी कावडी उजवा हात वरी देवा नाम तुझे ध्यान तुझे. नवदुर्गी अवतार स्वामी खंडेराव नवरा स्वामी महाराज नवरा देवीच्या राया देवीच्या राया तुझा केला हसारा वाणी देवा येतो सातारा मुखाने येतो सातारा श्रवंत वाणी श्रवंत वाणी संकटा सुंदरा. सोन्याची मावळा छत्री सोन्याची. शामराचे वाट शामरा.